मग तुम्ही काही लोकांना आज नाराज केलं, टक लावून बसलेत बिचारे, ते अर्जुनराव काय बोलते, Raosaheb Danve काय बोलते. आता आपण कुठं बोलायचं हे ठरलेलं आहे, याच्या देखत कशाला बोलायचं आपण? त्यामुळं काल लोक जास्त होते आणि पत्रकार कमी होते, आज पत्रकार जादा आणि लोक कमी आहेत. एक बी गैरहजर नाही आज. हा? त्याच्यामुळं त्यांची नाराजी झाली आज, त्यामुळं तुमची आम्ही माफी मागतो. योग्य वेळी योग्य माहिती तुम्हाला आम्ही देऊ, त्याची तुम्ही चिंता करू नका. त्यामुळं विकासाच्या बाबतीत, जालना जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत कधीही केव्हाही सारे राजकीय पक्ष म्हणून आम्ही एकत्र येतो आणि आम्ही तर युतीतले माणसं आहेत, गेले पंचवीस वर्ष आम्ही युतीमध्ये काम करतो, त्यामुळं आमच्याबद्दल तर काही शंका घेण्याचं काही कारण नाही.
त्यामुळे आमचं वरून वरून आरोग्य काही जरी असलं तर निश्चितपणे आमचं राजकीय आरोग्य हे तुमच्या हातात असतं, जनतेच्या हातात असतं. आणि मला असं वाटतं की प्रसंगाने लोक निश्चितपणे ज्याचं त्याचं आरोग्य चांगलं ठेवायचा प्रयत्न करतात, तसं आमचंही ठेवतील अशी अपेक्षा आहे आम्हाला. तुम्ही काय रावसाहेब नाराज होऊ नका, तुमचंही आरोग्य चांगलं ठेवतील, माझंही ठेवतील. आणि भास्कराबा तुम्ही काय आता जास्त वळवळ करू नका, कारण की आमच्याकडे आता जिजा आमचा पुढे आहे, भांदरगा पाटील, माझा कोणता जिजा आहे रावसाहेब पाटील.